अस्सल कोळी पद्धतीने monsoonspecial बनवूया चना कोळीवाडा. असं कुरकुरीत चना कोळीवाडा बनवण्याची सोपी पद्धत पाहूया. बनवायला एकदम सोपा आणि झटपट ही रेसिपी तयार होते. चना कोळीवाडा बनवण्यासाठी इथे मी 1 कप काबोळी चना 7 तास भिजवून घेतलेला आहे. आता छान हे भिजलेले आहेत 7 तासानंतर. तर आता यातलं सगळं पाणी गाळून घेऊया. पाणी गाळून झाल्यानंतर आपल्याला कुकरमध्ये हे चणे काढून घ्यायचे आहेत. 1 इंच वरपर्यंत पाणी येईल इतकं पाणी आपल्याला आता कुकरमध्ये घालायचं आहे. एक तेजपत्त्याचं पान मधून तोडून आपल्याला घालायचं आहे, म्हणजे या चण्यामध्ये चांगलं फ्लेवर येईल. त्याचबरोबर थोडं चवीनुसार मीठ घालूया आणि आता हे चणे आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत. काबोळी चणा शिजायला वेळ लागतो, जर आपण ते डायरेक्ट तेलामध्ये फ्राय केले तर शिजणार नाहीत, त्यामुळे आपल्याला इथे अगोदर चणे शिजवून घ्यायचे. कुकरला आता आपण मीडियम गॅसवर साधारण 2 सिटी काढून घेणार आहोत, म्हणजे चणे चांगले शिजून निघतील. कुकरलाच शिजवा म्हणजे ते पटकन शिजून होतील. मोठ्या मोठ्या 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या सालीसकट मी घेतल्यात, त्या हलक्या ठेचून घेऊया, म्हणजे लसणाचा फ्लेवर चना कोळीवाड्यामध्ये मस्त येईल. त्याचबरोबर लसणाच्या पाकळ्या मस्त आतून फ्राय होतील. त्यानंतर इथे मी 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीच्या मधून अर्धवट कट मारून घ्यायचे, म्हणजे ही मिरची तेलात तळताना पटकन फुटणार नाही. मध्यम गॅसवर कुकरला 2 सिटी काढून घेतले आणि कुकर पूर्ण थंड करून घेतलं. आता हे चणे शिजलेत का ते पाहूया. हे पहा, एकदम मस्त असे हे चणे शिजलेले आहेत. हाताने दाबताच मॅश होतोय. चणे मी एका बाउलमध्ये काढून घेतले आणि त्यातलं जे उरलेलं पाणी आहे ते फेकून न देता कोणत्या तरी भाजीमध्ये वापरायचे. चना कोळीवाडा बनवण्यासाठी मसाला तयार करून घेऊया. एका बाउलमध्ये 2 चमचे तेल घातले, 1 छोटा चमचा गरम मसाला, 1 मोठा चमचा लाल मिरची पावडर. मसाला तिखट नसल्यामुळे 1 मोठा चमचा घातलेला आहे. त्यानंतर 1 मोठा चमचा धणे पावडर, अर्धा छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा आमचूर पावडर, चिमूटभर हिंग घालायचे आणि 1 चमचा तांदळाचं पीठ आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचे. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला सुद्धा घालू शकता, त्याने चना कोळीवाडा चटपटीत तयार होतं. चवीनुसार मीठ सुद्धा घालूया. अगोदर सुद्धा चणे बॉईल करताना मीठ घातलेलं, त्यानुसारच इथे मिठाचं प्रमाण वापरायचं आहे. कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं पीठ आपण कोटिंगसाठी वापरलेलं आहे, त्याचबरोबर चना कोळीवाडा त्याने कुरकुरीत सुद्धा तयार होतं. तर आता गरजेनुसार पाण्याचा वापर करून आपल्याला हे मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही, घट्टच ठेवायचं आहे. अजून चटपटीत चवीसाठी इथे मी अर्धा लिंबाचा रस पिळून घेतलाय. लिंबाचा रस घातल्यानंतर पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि यात आता बॉईल केलेले चणे जे आहेत ते घालायचे. व्हिडिओत दिसते तशाच पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला ह्या मिश्रणाची ठेवायची, म्हणजे या मसाल्याची. त्यानंतर चण्याबरोबरच आपल्याला इथे ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या त्या घालायच्या आहेत. हाताच्या मदतीनेच मसाला छान असा या चण्यांना लावून घेऊया. सुरुवातीला आलं लसूणची पेस्ट घालायची विसरलेली, तर ह्या स्टेजला आपण आलं लसूणची पेस्ट 1 चमचा घालूया आणि तेही मिक्स करून घेऊया.
तुम्हाला जर थोडं तिखट असं हवं असेल तर इथे तुम्ही मिरचीची पेस्ट करून घालू शकता. चणे मसाल्याने चांगले कोट झालेले आहेत. आता इथे मीडियम असं तेल मी गरम करून घेतलेलं आहे. खूप जास्त गरम करायचं नाही किंवा खूप कमीही नाही. असं तेल गरम करून झाल्यानंतर आपल्याला असे एक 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 चणे यात सोडून घ्यायचे. तेलामध्ये सोडत असताना हळूवारपणे सोडायचं आहे, नाहीतर हे तेल पटकन हातावर उडतं. तर आता आपल्याला हे तेलावरचे बुडबुडे जे दिसत आहेत ते कमी होईपर्यंत एका बाजूने फ्राय करून घ्यायचे आहेत. तेलावरचे बुडबुडे कमी झाल्यानंतर लगेचच आपल्याला पलटून घ्यायचे आहेत आणि मग दुसऱ्या बाजूने सुद्धा फ्राय करायचे आहेत. आणि मग अधूनमधून अशाच पद्धतीने हलवत आपल्याला हे चणे छान क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करायचे आहेत. एकदम कुरकुरीत असा हा चना कोळीवाडा तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने सर्व चणे मी इथे फ्राय करून घेणार आहे. सगळे चणे आपल्याला मीडियम गॅसवरच फ्राय करून घ्यायचे आहेत. लसूण आपण अख्खा ठेचून घातल्यामुळे ह्यात लसणाचा फ्लेवरसुद्धा चांगला येतो. तर इथे सगळे चणे तळून झाल्यानंतर शेवटला आपण ज्या 3 मिरच्या कट करून घेतलेल्या त्यासुद्धा हलक्या अशा फ्राय करून घ्यायचे. मिरची तळताना तुम्हाला मधूनच कट करून घ्यायचे, जर अख्खी घातली तर ती पटकन फुटेल आणि तेल उडेल. मिरचीसुद्धा मी यातच घातली आणि मस्त कुरकुरीत असा चना कोळीवाडा आपला तयार झालेला आहे. अस्सल कोळी पद्धतीचा हा चना कोळीवाडा तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. वरून मी थोडासा चाट मसाला स्प्रिंकल केलेला आहे. खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर याची खारट टेस्ट होऊ शकते. त्याचसोबत कांद्याचे गोल कापसुद्धा मी ठेवलेले आहेत. तर मस्त असा आपला अस्सल कोळी पद्धतीचा चना कोळीवाडा इथे तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पावसाळा सुरू आहे तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक नक्की करा आणि शेअरसुद्धा करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.